हॅलो मुलांनो, आज मी तुमच्यासाठी कुठलाही माइंड गेम आणलेला नाही, तर आज तुमच्यासाठी माइंड गेम जो आहे तो आणलेला आहे क्षमाने. तर क्षमा आपल्याला हा माइंड गेम सांगणार आहे. चला तर मग पाहूया.
या स्टारला दहा दहा शिरोबिंदू आहेत. यापैकी सगळे शिरोबिंदू भरायचे आणि एकच शिरोबिंदू शिल्लक राहिला पाहिजे. गेमचा रूल आहे की फक्त एक दोन तीन वेळाच मोजून भरू शकतो. एक दोन तीन चार असं मोजायचं नाही आणि असं वाकडं पण जायचं नाही, सरळ जायचंय. आणि असं एक ठेवलं तर त्याच्यावरून एक दोन तीन असं मोजायचं नाही. जर हे इथं आहे तर एक दोन तीन असं मोजू शकतो. याला सगळं भरायचं, फक्त एकच शिरोबिंदू शिल्लक राहिला पाहिजे.
ओके, रेडी आहेत तुम्ही सगळे? रेडी आहेत? कोण पहिल्यांदा ट्राय करणार आहे? राजकुमार? नाही, शिवम. Very nice. Shivam पहिल्यांदा ट्राय करणार आहे. चला शिवम. शिवम रेडी आहे? ओके शिवम, बोलायचं बाळा, नंबर बोल. एक दोन तीन असे नंबर बोल. हा,
एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. एक, एक, दोन, तीन.
इथून
अरे मध्ये एक राहिलं बाळा, मध्ये एक राहिलं ना शिरोबिंदू. हा,
एक,
इथून पण मोजू शकतो एक दोन तीन असं.
एक, दोन, तीन.
व्हेरी नाईस शिवम, छान छान प्रयत्न करतोय, कर.
एक, दोन, तीन.
तीनच बाहुल्या राहिल्यात ना आता, ट्राय कर बघ, विचार कर कुठून करता येईल, कुठून सुरुवात करता येईल आणि कुठे बाहुली जाईल. छान प्रयत्न करतोय बाळा, व्हेरी नाईस.
ओके, ठीक आहे, चला कोण ट्राय करणार आहे आता मुलींमध्ये? पूनम. पूनम रेडी? या. आता ट्राय करणार आहे पूनम. पूनम रेडी आहे? Okay, let start.
एक दोन तीन. एक दोन तीन.
छान, व्हेरी नाईस.
एक दोन तीन. एक दोन तीन.
विचार कर पूनम.
इथून मोजू शकते? हो.
हो,
एक दोन तीन. एक दोन तीन.
Okay, very good. बघ आता लास्टच्या तीनच बाहुल्या राहिलेल्या आहेत आणि आता विचार करायचा आहे की आता कुठली बाहुली हलवता येणार आहे आपल्याला, कुठून बाहुली कोणत्या रेषेमध्ये ठेवता येणार आहे.
डायरेक्ट ठेवू शकते? नाही. डायरेक्ट ठेवते.
डायरेक्ट नाही ठेवू शकत आहे. <laughs> हा,
नाही होते. मॅडम मी मॅडम मॅडम
मॅडम मी
जिगर, जिगर करणार आहे प्रयत्न.
हो.
चला जिगर या. जिगर रेडी आहे?
हो.
विचारपूर्वक सोडवायचं आहे. बघ सुरुवात कुठून करणार आहे. आता दोघा जणांनी ट्राय केले, तू बघ सुरुवात कुठून करणार आहेस ते.
एक दोन तीन.
अरे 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 अरे, चार झाले बाळा.
चार झाले.
दोन तीन.
हा येस.
एक दोन तीन. एक दोन तीन.
एक दोन तीन. एक दोन तीन. एक दोन तीन.
चुकलं.
जिथे बाहुली ठेवलेली आहे तिथून सुरुवात करू शकत नाही बाळा. हम्म जिथे बाहुली ठेवलेली नाहीये अशा शिरोबिंदूपासून सुरुवात करायची आहे. छान प्रयत्न केलेले आहेत जिगरने. जिगर बघ, विचार कर बाळा, कुठून ठेवता येईल, कुठल्या शिरोबिंदूला ती बाहुली ठेवता येईल तुला. आता ट्राय करणार आहे रुची. आणि रुची रेडी आहे?
हो.
Okay, let's start Ruchi.
एक दोन तीन. एक दोन तीन.
Very nice,
एक दोन तीन. एक दोन तीन. एक दोन तीन. एक दोन तीन. एक दोन तीन.
छान छान, व्हेरी नाईस रुची. बघ आता दोनच बाहुल्या राहिल्यात, आता विचार कर. आणि रुचीने छान प्रयत्न केलेले आहेत. दोन बाहुल्या अजून राहिलेल्या आहेत ठेवण्याच्या. आणि रुची विचार करत आहे की आता या बाहुल्या मी कुठे ठेवू. रुची येतंय?
मॅडम
अ ओके
इथंच नाही कळत त्यांना.
ओके ठीक आहे. रुचीने छान प्रयत्न केलेला आहे, परंतु आता दोनच बाहुल्या राहिलेल्या आहेत, त्या अजून कुठे ठेवायच्या? चला आपण बघूया, अजून कुणीतरी प्रयत्न करणार आहे.
मॅडम मी
आता कोण प्रयत्न करणार आहे? प्राची. ओके प्राची रेडी? ये. आणि आता ट्राय करणार आहे प्राची. प्राची रेडी आहे?
हो.
Prachi, let's start.
एक दोन तीन. एक दोन तीन.
एक दोन तीन. एक दोन तीन. एक दोन तीन.
Very nice Prachi.
एक दोन तीन.
ओके,
एक दोन तीन.
आता दोनच बाहुल्या राहिलेल्या आहेत. छान.
एक बाहुली चुकली माझी.
<laughs> कुठली बाहुली चुकली बाळा?
ही.
ती चुकली आहे. बर, ती जर काढली तर होणार आहे? ती जर काढली तर ओके.
नाही, असं नाही. इकडची चुकली. लास्ट.
हां,
असं नाही.
नाही.
नाही, तिरकं नाही होणार आहे बाळा. अ सरळ रेषेतच घ्यायचंय. प्राचीने खूप छान प्रयत्न केलेले आहेत, परंतु दोन बाहुल्या राहिलेल्याच आहेत. मला असं वाटतंय की आता जिने आपल्यासाठी गेम आणलेला आहे, माइंड गेम आणलेला आहे, ती क्षमाच आपल्याला सोडून दाखवणार आहे कसं करायचंय. क्षमा सांगणार आम्हाला कसं करायचंय? येस.
एक दोन तीन, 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 एक दोन तीन.
ओके. Wow, very nice. छान छान. क्षमासाठी जोरात टाळ्या. व्हेरी नाईस क्षमा.
हळूहळू.
पहा, आणि तिने सगळ्या शिरोबिंदूवरती एक एक बाहुली ठेवलेली आहे आणि आता एकच शिरोबिंदू शिल्लक राहिलेला आहे. छान, व्हेरी नाईस. जोरात टाळ्या एकदा क्षमासाठी.
क्षमानी हे माइंड गेम हा कसा सोडवायचा आहे हे सोडवून तर दाखवलेलं आहे, परंतु हे सोडवण्यासाठी एक ट्रिक आहे. तर क्षमा आपल्याला ती ट्रिक सांगणार आहे की कसा हा माइंड गेम सोडवायचा आहे. हा क्षमा, सांग बाळा.
जिथून सुरुवात केलंय त्यालाच भरायचं. एक दोन तीन. मी इथून सुरुवात केलंय, मग जिथून जागा आहे तिकडून एक दोन तीन याला भरलं. आता इथून सुरुवात केलंय तर कुठून जागा होती इथून एक दोन तीन. आता इथून सुरुवात केलंय तर इकडून जागा होती एक दोन तीन. आता इथून तर एक दोन तीन, जिथं जागा भेटली तिथून करायचं. इथून केलं तर एक दोन तीन. आता इथून केलं तर मग एक दोन तीन. इथून सुरुवात केली ती मग एक दोन तीन. इथून केलंय मग एक दोन तीन. झालं.
व्हेरी नाईस, छान छान.